नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. तर आजचा हा व्लॉग आहे ना, मी संडेच्या दिवशी शूट केला होता. संडेला आम्ही डीमार्टला गेलो होतो. तर मग आजच्या ह्या पूर्ण व्लॉगमध्ये तुम्हाला डीमार्टमध्ये आम्ही काय काय शॉपिंग केली आणि काय काय एन्जॉय केलं हेच बघणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला हे दोन कार्टून आहेत ना, त्यांची मस्ती देखील बघायला भेटणार आहे. तर सर्वप्रथम आम्ही डीमार्टला पोचलो. डीमार्ट आमच्या घरापासून अगदी 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर तिथे गेलो. सर्वात आधी बॅग आम्ही जमा केल्या आणि हे बघा, पॉपकॉर्न दिसल्यावरती स्वरूपने लगेच मला सांगितलं, मम्मा मला आहे ना जाताना पॉपकॉर्न पाहिजे. म्हटलं ठीक आहे. मग आम्ही आतमध्ये एंट्री केली आणि आतमध्ये एंट्री केल्या केल्या आम्ही ट्रॉली घेतली, कारण काय ना स्वरूपला ट्रॉलीमध्ये बसायला खूप आवडतं. त्यानंतर मी श्रीषाला देखील बसवलं, कारण का दोघांना असं बसवलं ना की मग टेन्शन नसतं, मग सामान घ्यायचं, नाहीतर मग श्रीषाला एका हातात घ्यायचं आणि शॉपिंग करायची म्हटल्यावरती थोडा त्रास होतो. तर तिला देखील मी व्यवस्थित बसवलं, ती देखील कम्फर्टेबल होती त्या ट्रॉलीमध्ये आणि मगच आम्ही पुढे गेलो. तर बघा किती छान दोघं एन्जॉय करतायत. तर त्यांना असं वाटतं ना ट्रॉलीमधून सगळीकडे त्यांना फिरवावं. संडे होता त्यामुळे सुट्टीचा दिवस आणि डीमार्टला नेहमी कधीही जाल तुम्ही कधीही गर्दीच असते आणि संडे म्हटलं तर भरपूर होती. तर म्हटलं आपण सर्वात आधी आहे ना वरती जाऊया. तर लिफ्टने जाणार होतो आम्ही, पण लिफ्टमध्ये 3च ट्रॉली आला होत्या आणि श्रीषा काही उतरेना. मग त्या आतमध्ये एक ताई होत्या, त्या बोलल्या तुम्ही पटकन वरती जावा, तोपर्यंत आम्ही वरती येतो. आणि आज पण काय झालं, आम्ही वरती गेलो आणि लिफ्ट नेमकी परत ग्राउंड फ्लोअरला गेली आणि 1-2 मिनटं लागले वर यायला. तर मला खूप टेन्शन आलं होतं की आता ही वर आल्यावरती रडते का काय. तर मी त्याआधी पोचली, पण ती अजिबात रडली नव्हती. त्या आतमधल्या ताई होत्या ना, त्या खूप छान त्यांनी तिला सांभाळलं. 2 मिनटं का होईना पण ती अजिबात रडली नाही आहे मला न बघता. वरती गेल्यावरती मग सर्वात आधी म्हटलं मुलांना आहे ना डेली यूजचे असे टी शर्ट बघावे. तर त्याच्यामध्ये ना मला एक असा मुलांच्याच टी शर्टमध्ये एक टी शर्ट दिसला, माझ्यासाठी असा एक टॉप दिसला. तर तो XXLचा होता आणि छान होता. म्हटलं चला आपण आहे ना बाजूला करून ठेवूया, आपल्या ट्रॉलीमध्ये टाकावा, ट्राय करावा, जर आवडला तर घेऊया. आणि हे बघा ही शॉर्ट एवढी सुंदर होती ना, मी लगेचच श्रीषासाठी घेतली. आणि स्वरूपसाठी म्हटलं अशी डेली यूजसाठी छान अशी टी शर्ट बघावे, सध्या थंडी पण आहे, एक फुल हाताचं पण बघावा आणि एक शॉर्टमध्ये पण बघावा. तर हा कलर मला आवडला आणि स्वरूपला हे कलर खूप सुंदर वाटतात, त्यामुळे हा एक घेतला आणि एक फुल टी शर्ट घेतला. तर मी इथे जशी शॉपिंग करते ना तसं सेम श्रीषा जेवढे कपडे हातामध्ये येत आहेत ना तेवढे सगळे ट्रॉलीमध्ये टाकते.
तर स्वरूप लहान होता ना, तो पण असंच करायचा. आम्ही दोघं डीमार्टला शॉपिंग करायला वगैरे जायचो आणि बिलिंगच्या वेळेस बघायचो, अरे हे मी घेतलं नाही आहे, तुम्ही घेतलं नाही आहे, मग आलं कुठून?
स्वरूप बघू बघू.
मग नंतर समजायचं की स्वरूपने घेतलं. मग लगेच आम्ही ते बाजूला करायचो, कारण का बिलिंग करताना लगेच आम्हाला समजून यायचं त्या गोष्टी.
छान आहे.
आणि कधी कधी छोट्या मोठ्या गोष्टी असायच्या ना, जी खेळणी वगैरे खाऊ असायचा ना, तो मग राहून द्यायचो, कारण का तो रडत होता. तर इथे बघा श्रीषा सेम जे कपडे मी जसे चॉईस केले तशी ती चॉईस करून घेते.
राधू तिकडे बघ.
त्यानंतर श्रीषासाठी असा क्यूटसा टॉप होता. आणि इथे बघा मी इथे शॉपिंग करते ना, तोपर्यंत दोघांचंही नाही, इथे दोघांना बहीण भाऊ सेम असे गॉगल घेत आहेत. खरं तर या गॉगलची गरज नाही आहे, घरात ऑलरेडी आहे.
दाखव, घालून दाखव ना मग मला.
पण आता डीमार्टला गेल्यावरती सगळ्या वस्तू त्यांना बघितलं पाहिजे असं आहे. तर मग घेऊन दिला आम्ही, कारण का आत्ता जर नाही बोलले तर तो रडला असता. आणि नंतर म्हटलं आपण लगेचच मुलांचं लक्ष नसल्यावरती काढून ठेवावेत. तर इथे हा एक टॉप खूप सुंदर होता, पण तो जरा मोठा होता आणि लहान साईज नव्हती, त्यामुळे मग मी कॅन्सल केला. आता स्वरूप इथे छान गॉगल घालून बसलाय, त्याचं लक्ष नसताना ना मी परत ठेवून आली तिकडे. आणि मग आता मी पुढे गेलो तर पुढे आहे ना बरीच शॉपिंग करायची होती. एकतर त्याच्या पप्पांना शूज घ्यायचे होते आणि अजून बरेच काहीतरी घ्यायचं होतं त्यांना, म्हणजे सॉक्स, रुमाल वगैरे ऑफिसला जाण्यासाठी त्यांच्या बरेच काही वस्तू होत्या आणि सेम स्वरूपला पण हवं होतं. तर इथे मस्तपैकी छान अशी कुर्ती होती, तर मी चेक केले, छान वाटत होते, पण म्हटलं नको आता सध्या गरज नाही आहे, तर ज्या वस्तूंची गरज नाही आहे तर उगाचच दिसत आहेत म्हणून नको, ज्यावेळेस आपल्याला लागेल त्यावेळेसच घेऊया. तर पप्पा इथे शूज बघायला गेले होते आणि शिशाचं असं झालं होतं की काय काय घेऊ म्हणून, आणि तोपर्यंत पप्पा शूज बघतायत आणि दादानी छत्री घेऊन आला आणि तो आहे ना काही केला ती छत्री ठेवायलाच तयार नव्हता. शेवटी आम्ही ट्रॉलीमध्ये घेतली आणि म्हटलं आता पुढे बघूया, आपण त्याला काहीतरी दुसरी वस्तू देऊन ती छत्री नंतर ठेवूया, आता जर ठेवली तर तो रडेल. तर पप्पा इकडे शूज ट्राय करत होते आणि शिशाचं बघा काय चालू होतं, जेवढे तिच्या हाताला जेवढे चप्पल येत होते ना तेवढे सगळे आणून देत होते. म्हणजे तिचं असं चाललेलं की पप्पांना काय देऊ आणि काय नको. मग मी तिला सांगितलं हे चप्पल नाही द्यायचे बाबू, शूज द्यायचे. शेवटी मग मी तिने जो केलेला पसारा होता ना, जे चप्पल शूज आणले होते ते व्यवस्थित ज्या ठिकाणी होते ना त्या ठिकाणी ठेवले. उगाचच आपल्यामुळे कोणाला त्रास नको, तर व्यवस्थित मी ठेवले. आणि नंतर सेम आम्ही स्वरूपसाठी देखील म्हटलं घेऊया, कारण का पप्पांचं असं होतं की मला घेतलं म्हणजे मुलांना पण पाहिजे, पण आम्ही आत्ताच शिशासाठी घेतलं होतं. म्हटलं आता स्वरूपचा सँडल खराब झाला होता म्हणून म्हटलं चला आता स्वरूपसाठी घेऊया. तर स्वरूपसाठी देखील मी घेतलेला. पण शिशा बघा, जसं पप्पांना ती शूज घेऊन येत होती ना, तसे दादाला देखील वेगवेगळे सँडल घेऊन येत होते. तर एक चॉईस केला आणि पुढे गेलो तर पुढे कर्टन्स बघितले.
प्राईस खूप जास्त वाटली. खरं डीमार्टला आहे ना सगळ्या वस्तू बघायच्या असतात, फक्त घ्यायच्या अशा निवडक वस्तू असतात. तर मी सगळे इथे बघत होती, हे छान आहे, ते छान आहे. मुलं पण आहे ना ही खेळणी पाहिजेत, पण आम्ही नंतर त्यांचं आहे ना लक्ष दुसरीकडे वळवलं आणि म्हटलं आता हे सगळे खेळणी शिशा तर सोडतच नव्हती, कारण का तिला हे घेऊ का ते घेऊ चाललेलं. मग म्हटलं आपण आहे ना स्वरूपला मग आम्ही सांगितलं ही छत्री ठेव, ही छत्री ठेवली ना तर तुला आम्ही ह्या गाड्या घेतो, म्हणजे तुम्ही दोघं मिळून खेळाल. आणि त्यानंतर हातीराजा दिसल्यावर तर शिशा बघा लगेच ट्रॉलीमध्ये टाकलं तिने.
हाती राजा. अरे अरे, पडला हाती राजा पडला.
श्रीषाच्या बड्डेला आहे ना सॉफ्ट टॉईज खूप होते, त्यामुळे आम्ही ते कॅन्सल केलं. ऑलरेडी मुंबईला भरपूर आहेत, तेच आता पुण्याला नंतर आणायचे आहेत एक एक करून. अगदीच जास्त खेळणी घेऊन नुसतं घरात फक्त पसारा होतो. त्यानंतर इथे भांडी होते आणि पुढे आहे ना लेडीज टॉप, जीन्स वगैरे. तर इथे मला एक टॉप आवडला आणि खरंच खूप छान होता. प्राईस त्याची आहे ना 500 होती. तर मी कलर देखील हा खूप सुंदर वाटत होता. तर मी समोर मिरर होता, तर मी असं थोडंसं बघितलं की वाव की हा छान वाटतोय, तर आपण हा ट्राय केला पाहिजे म्हणून मी ट्राय केला. आणि ट्राय केल्यावरती मला असं वाटलं की नाही, हा मला नाही छान वाटणार, कारण काय ह्या टॉपसाठी मला भरपूर वजन कमी करावं लागेल. ॲटलिस्ट मला 7-8 किलो तरी वजन कमी करावं लागेल, त्यानंतरच मला छान वाटेल. तर त्यानंतर आम्ही जी ग्रोसरी शॉपिंग होती ना, ऑइल म्हणा, घरातलं जे जे काही होतं ते घेतलं. आणि हे सॉल्ट मला बरेच दिवसापासून घ्यायचं होतं, तर हे सॉल्ट मी घेतलं. नेहमी आपण जे सॉल्ट वापरतो, म्हटलं आता आहे ना हे सॉल्टबद्दल मी खूप ऐकलं होतं, पिंक सॉल्ट, तर म्हटलं चला हे घेऊया. त्यानंतर हँडवॉश वगैरे आणि परफ्यूम, टिश्यू, फॉईल पेपर आणि ड्रायफ्रूट हे सगळं त्यांनी आणलं. आणि इथे नंतर बिलिंग करायला घेतलं. तर इथे स्वरूपने ना हळूच जाऊन लेमन गोळी आणलेली बघा, आणि त्यासाठी त्या दोघांची भांडणं चालू होती डीमार्टमध्ये, एवढे रडत होते की मला दे तुला दे म्हणून दोघांचं चालू होतं. तर आता हा बिलिंगचा आकडा एवढा वाढत चाललेला आहे ना. त्यानंतर बिलिंग केलं आणि आम्ही बाहेर पडलो आणि बॅग घेतली तिथून. आणि तोपर्यंत स्वरूपने आणि पप्पांनी ना जाऊन पॉपकॉर्न घेतले आणि बॅगेमध्ये ना मी पिशव्या आणल्या होत्या आणि त्याच पिशव्यामध्ये व्यवस्थित सामान पॅक केलं. स्वरूपने पॉपकॉर्न घेतलं, त्याला जे फ्लेवर आवडतात ते दोन्ही फ्लेवरचे पॉपकॉर्न घेतले आणि मग बॅगा भरून आम्ही घरी निघालो. आता खरं म्हणजे ना एवढं बिल बघून माझा मूड ऑफच झालेला, कारण काय ना मला डीमार्टमध्ये यायला आवडतच नाही, पण ह्यांनी जबरदस्ती केली चल मला थोडंसं शॉपिंग करायची आहे म्हणून. पण थोडं थोडं म्हणताय ना 6-7 हजाराचं बिल होऊन गेलं. आणि ग्रोसरीचं जे मेन सामान आहे ना त्यातलं तर काही घेतलं नाही आहे, ते शेवटी रोज दुकानातून घ्यावंच लागतं. तर त्यामुळे हे बघा बिल चेक करतायत. आणि मग म्हणजे डीमार्टला जाऊन मला तर असं वाटत नाही की काय फायदा होतो, आणि गेलं तरी आपण बरोबर ज्या वस्तूंसाठी जातो ना त्याच घ्यायच्या.
नाहीतर हे असे एक्स्ट्रा सामान घेतल्यामुळे ना बिल वाढतं आणि जो आपला महिन्याचं बजेट आहे ना तो सगळा बिघडून जातो. तर इथे स्वरूपने सगळं सामान काढलं, कपडे वगैरे जे आणले होते ते मी व्यवस्थित सोफ्यावरती ठेवले आणि छान इथे ट्रॉलीमध्ये ना मी एक स्टोरेजसाठी एरिया केलेला आहे, त्या एरियामध्ये छान मी स्टोरेजचं सामान ठेवलं. तर जे जे आणलं होतं ना, ऑइल म्हणा, जे खाण्याच्या वस्तू वगैरे, ड्रायफ्रूट वगैरे, हे सगळं व्यवस्थित आम्ही इथे ठेवलं. श्रीषाला जी मी शॉर्ट पॅन्ट आणली होती ना ती तिला ट्राय केली आणि खूपच क्यूट दिसत होती.
आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.